नमस्कार, Ekmat Live news मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. सभासदांना मिळणार दोन बॅग युरिया व एक bottle nano urea. Sheshrao Patil ginning व प्रेसिंग सहकारी सोसायटी मर्यादित पुसद या संस्थेची सहासष्टावी सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेमध्ये पुढील अकरा महिन्यासाठी प्रत्येक सभासदाचा दोन लाखाचा विमा उतरविण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच सभासदांच्या मुलांसाठी अभ्यासिकेसाठी दोन कोटी चाळीस लाख रुपये खर्च करून चार हॉल बांधणार असल्याचा सभेमध्ये निर्णय घेण्यात आला. यामध्ये दोनशे विद्यार्थ्यांच्या बसण्याची व्यवस्था होऊ शकते, अशा प्रकारे संस्थेने निर्णय घेतला आहे. दोन हजार दोन मध्ये शेतकरी सभासदांना एक युरियाची बॅग वाटप करण्यात आली होती. त्यानंतर तब्बल बावीस वर्षांनंतर शेतकरी सभासदांना दोन बॅग युरिया व एक बॉटल नॅनो युरिया देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
हो. सन्माननीय शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंग सहकारी संस्थेचे सभासद, आज शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंग सहकारी संस्थेची आम सहासष्टावी आमसभा पार पडली. त्या आमसभेमध्ये महत्त्वाचे असे दोन तीन निर्णय घेण्यात आले. त्यापैकी एक की बावीस वर्षानंतर दोन हजार दोन नंतर दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे बावीस वर्षानंतर संस्थेच्या सभासदांना दोन पोते युरिया देण्याचं या आमसभेमध्ये निर्णय घेण्यात आला आणि त्याची कारवाई ताबडतोब सुरू करण्यात आली. खरेदी विक्री संघ पुसद येथे जवळपास आठ लाख तेहतीस हजार रुपयाचा त्यांना आपण चेक दिला आणि बुकिंग हे कन्फर्म केलं. जवळपास साडेआठ हजार पोते युरिया आपण प्रत्येक सभासदांना दोन पोते युरिया अशा प्रकारे वाटप करणार आहोत आणि येत्या पंधरा दिवसात ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होऊन जाईल. दुसरं महत्त्वाची बाब म्हणजे याच्या अनुषंगानं त्याच्यासोबत एक लिक्विड युरिया, ज्याला नॅनो युरिया म्हणतो आपण, त्याची बॉटल देण्यात येणार आहे. त्याचप्रकारे शेतकऱ्यांना इफको कंपनीमार्फत दोन लाख रुपयाचा विमा हा मोफत देण्यात येणार आहे. त्याचे कुठलेही चार्जेस शेतकऱ्यांना लागणार नाही. अपघात विमा ज्याला म्हणतो आपण, शेतकऱ्यांचं काही शेतामध्ये अपघात झाले किंवा काही झालं तर त्यांना त्याचं फायदा मिळेल. त्यांना त्याचं कुठलंही प्रीमियम शेतकऱ्यांना भरण्याची गरज राहणार नाही. त्याचप्रमाणे दोन कोटी चाळीस लाख रुपये आपण सहकारी शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंग सहकारी संस्थेच्या माध्यमातून दोन कोटी चाळीस लाख रुपये आपण मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या एम पी एस सी किंवा यू पी एस सीच्या तयारीसाठी ज्या काही आवश्यक क्लासेस आहेत त्याच्यासाठी आपण बिल्डिंगची उभारणी करणे, अभ्यासिका, एक आधुनिक अभ्यासिका त्या अनुषंगाने मुलांसाठी तयार करणे, तिथे वाचनालयाची सोय राहील, मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी दोन प्राध्यापक तिथे कायमस्वरूपी राहतील. त्याचप्रमाणे तिथे त्या मुलांना दर दोन महिन्यात तीन महिन्यात तज्ज्ञ लोकांनी मार्गदर्शन तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आपण बाहेरून त्यामधील जे एक्सपर्ट लोक आहेत M P M P S C U P S सीमध्ये शासनाकडून किंवा खाजगी मोठ्या संस्था ज्या आहेत मुंबईच्या किंवा दिल्लीच्या त्यांच्याकडून आपण मदत घेऊ आणि आपल्या मुलांना, आपल्या पुसद तालुक्यातील मुलांना त्याची चांगल्या प्रकारे मदत होईल, ज्या ज्यामध्ये स्पर्धा परीक्षेला हे लोक चांगल्या पद्धतीने उतरू शकतील आणि त्यांचं त्यांची निवड एका चांगल्या पदासारखी पदासाठी शासकीय नोकरीमध्ये ते त्यांचं निवड होईल अशा प्रकारची आपण त्यांना मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. या सर्व उपक्रमामध्ये आपल्याकडे या सर्व गोष्टीची आपण तरतूद केलेली आहे. सर्व पैसा आज आपल्याकडे उपलब्ध आहे, त्यामुळे लवकरात लवकर या गोष्टी सर्व मूर्त स्वरूपात येणार आहेत. याला काही कुठली आता वेळ लागण्यासारखं असं काही याच्यामध्ये राहिलेलं नाही.
बरं, यावर्षी आपली शेषराव पाटील जिनिंग प्रेसिंग सोसायटी एक कोटी दहा लाख रुपये नफा दाखवत आहे.
हो,
म्हणजे किती वर्षाच्या नंतर हे नफ्याचं हे झालं की याच्या अगोदर म्हणजे घाट्यात राहत होती?
बंदच असल्यामुळे घाट्यातच होतो आपण.
बरं, यावेळेस म्हणजे हे चालू आहे का आता? जिनिंग प्रेसिंग चालू असल्यामुळे हे नफा झाला?
नाही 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 आपण जी जीन विकली होती ना, ती कार्ला रोडची जिनिंग विकली ना, त्या जिनिंगमधून आपल्याला जवळपास पावणे तीन करोड रुपये व्याज मिळालेलं आहे.
हो. हो.
एका वर्षाचं, हा एका वर्षाचं व्याज मिळालेलं आहे एवढं आहे. त्याच्या आधीच्या वर्षाचं मिळालेलं व्याज ते झालं होतं कसं की आपल्या ज्या तक्रारी झाल्या होत्या त्या अनुषंगाने आपल्याला ज्यांना आपण विकलं होतं प्लास्टो कंपनीला, त्यांनी आपल्याला काय म्हटलं होतं की बा आमचा तुमचा व्यवहार जो झालेला आहे त्याच्यात काही कोर्ट केसेस आहेत, त्यामुळे तुम्ही आमच्या पैशाचा कुठेही विनियोग करू नये, उपयोग करू नये म्हणून आपण ते सर्व थांबवलं होतं. ते थांबवल्यामुळे आपण ते पैसे जसे आहेत तसेच बँकेत ठेवले होते. त्यातला एक रुपयासुद्धा आपण इकडे तिकडे खर्च केलेला नाही. संपूर्ण पस्तीस करोड एक लाख रुपये बँकेमध्ये फिक्स ठेवले होते. त्याचे जवळपास दोन वर्षामध्ये पावणे तीन करोड रुपये व्याज आलेलं आहे. त्यातून या सर्व आपण तरतुदी करत आहोत. मूळ आपल्याजवळ आजही पस्तीस करोड एक लाख रुपये मूळ शिल्लक आहे, त्याला आपण हात लावलेला नाही. हे व्याजामध्ये तरतूद झालेली आहे सर्व.
आणि हे शेतकऱ्याच्या मुलांसाठी जे आपण अभ्यासिका या ठिकाणी उभारणार आहात,
हो,
तर हे म्हणजे फार किती काळामध्ये होईल असं आपलं हे आहे?
जास्तीत जास्त हे दहा ते अकरा महिन्याचंच त्यांच्याकडून आपण शब्द घेतलेला आहे की दहा ते अकरा महिन्यात त्याची उभारणी होईल आणि तिथे त्यानंतर मुलांना तिथं प्रवेश देणे वगैरे ह्या ज्या काही प्रक्रिया आहे ते सुरू होऊन जाते.
बरं, जे सभासद आहेत त्यांच्याच मुलांना की सर्व शेतकऱ्यांच्या?
सध्या आपण आपल्या सभासदांच्या मुलापुरतं मर्यादित आहोत. नंतर तालुक्यामधील इतर शेतकऱ्यांना सुद्धा आपण त्यात सहभागी करून सहभागी करून घेणार आहोत. आज आपण सुरुवात म्हणून फक्त आपल्या सभासदांच्याच मुलांसाठी करत आहोत. नंतर आपण ते तालुक्यातील इतर मुलांना सुद्धा त्या सवलतीत आपण त्यांना सहभागी करून घेऊ. निर्देश दिलेला आहे त्याप्रमाणे आपण ही तरतूद केलेली आहे. राखीव निधी पाच कोटी रुपये, धर्मदाय फंड दोन कोटी चाळीस लाख रुपये. म्हणजे हे सभासदांच्या वार वारसा शैक्षणिक सुविधा पुरविण्यासाठी दोन कोटी चाळीस लाखाची आपण तरतूद केलेली आहे. फॅक्टरी विकास निधी दहा कोटी रुपये, विकास व आधुनिकीकरण निधी दहा कोटी रुपये, आयकर एक कोटी एकवीस लाख रुपये, लाभांश निधी तीन कोटी पन्नास लाख रुपये, संशयित बुडीत निधी दहा लाख रुपये, इमारत निधी दोन कोटी रुपये, लाभांश समकरण निधी ऐंशी.
कामासाठी युवा शक्तीला एक बूस्ट देण्यासाठी संचालक मंडळाने घेतलेला हा निर्णय खूप चांगला राहील. याच्यामध्ये युवकांचा खूप फायदा होईल. त्याच्यासाठी पुनश्च आपले धन्यवाद देतो. धन्यवाद.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.